नमस्कार, panzara kan मिडियामध्ये आपले स्वागत. इंजिनियर मयूर भामरे उर्फ बंटी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य वाटप. लोकनेते श्री रामराव सीताराम पाटील यांचे नातू व बाळासाहेब प्रवीण रावसाहेब भामरे यांचे चिरंजीव श्री मयूर उर्फ बंटीदादा भामरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज साक्री तालुक्यात कासारे फाटा HP petrol pump येथे बाळासाहेब प्रवीण भामरे यांच्या हस्ते दिव्यांग पालकांचे मुलं व अनाथ विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचे साहित्य वाटप करण्यात आले. त्यात स्कूल बॅग, वह्या, पेन, कंपास इत्यादी साहित्य होते. मयूर भामरे हे मुंबई महानगरपालिका येथे कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहेत. नेहमी सेवेसाठी ते पुढे असतात. आपल्या आजच्या या जन्मदिनी सत्कर्मात भर पडावी म्हणून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाचा धडा घेता यावा यासाठी त्यांनी हा छोटासा प्रयत्न केला. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहायला मिळाले. प्रहार संघटनेकडून बंटीदादा भामरे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी उपस्थित HP petrol पंपचे संचालक बाळासाहेब प्रवीणजी भामरे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका विभाग प्रमुख जयेश बाबा, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका प्रमुख संजय पाटील, विद्यार्थी संघटनेच्या तालुकाध्यक्ष मुकेश काकुस्ते, आधार देसले, विजय गोसावी, सुरेश मोहिते व HP पेट्रोलियमचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद.